চা মহারাষ্ট্র सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आज जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो दिलेला आहे त्याची ऑनलाईन नोंदी जवळजवळ चौदाशे शेतकऱ्यांची झालेली आहे मार्फत वेगळी झालेली आहे शासनाच्या वेबसाईटवर वेगळी झालेली आहे अशा चार हजार शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे ऑनलाईन नोंदणी परंतु या ठिकाणी केवळ सातशे लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सो गे सोयाबीन घेतलं गेलेलं आहे चारशे शेतकऱ्यांचं फक्त आणि उर्वरित शेतकऱ्यांना त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवलेली आहे ती सहा तारीख ठेवलेली आहे चार चार दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहे घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी चार चार दिवस मुक्काम करत आहेत या शेतकऱ्याची वेळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व आम्ही महाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सर सोयाबीन घेतो म्हणून आणि या ठिकाणी शासनाने केलेली आणि हा पाडण्यासाठी ही मुदत वाढ तर मिळावीच लागणार आहे सर्व सर या ठिकाणी सोयाबीन गेलं पाहिजे आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी यापेक्षाही रोखोपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वांनी मोर्चा काढणार आहोत जर तुम्ही ही मुदतवाढ दिली नाही आणि शासनाची आरेरावी आम्ही खपून घेणार नाही एवढं लक्षात ठेवून या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवा बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निषेध करून थांबतो मित्रांनो आता आपण ज्या ठिकाणी मला वाटतं की बारदा सुद्धा नाहीये आज मला या ठिकाणी सांगायचं येत सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून की शेतकरी सोयाबीनपासून वंचित राहिला नाही पाहिजे सरसकट त्याची खरेदी झाली पाहिजे जवळजवळ चार हजार शेतकऱ्यांना ऑनलाईन वेगवेगळ्या पद्धतीनं बननच्या माध्यमातून शासनाच्या वेबसाईटवर आणि खरेदी विक्री संघात अशा सर्व ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केलेली के आहे नोंदणी केलेली असताना सुद्धा तुम्ही बरं घेत नाही असा सवाल ह्या शेतकऱ्यांचा आहे चार चार दिवस झालं मुक्काम कमी आहे तिथं सगळेजण आणि सहा तारीख शेवट आहे त्याला मुदत वाढ ही आमची शासनाकडे मागणी आहे नाहीतर अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर